नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये पैसे कमवण्यासाठी फक्त अंदाज लावून चालत नाही. कधी खरेदी करायचं आणि कधी विक्री करायचं हे समजावून घेण्यासाठी आपल्याला मदत करतो ते म्हणजे technical analysis. आज आपण या व्हिडिओमध्ये technical analysis चे बेसिक्स समजून घेणार आहोत. चार्ट्स, सपोर्ट, रेझिस्टन्स, पॅटर्न्स आणि इंडिकेटर्स यांच्या मदतीने मार्केटचा अंदाज कसा बांधायचा हे आपण अगदी सोप्या भाषेत शिकूया. technical analysis म्हणजे शेअरच्या भूतकाळातील किमती आणि trading व्हॉल्यूमचा अभ्यास करून भविष्यातील किमतीचा अंदाज घेणे. यामध्ये कंपनीचे बिझनेसची माहिती, नफा, कर्ज याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. लक्ष केंद्रित असतं ते फक्त प्राईस, व्हॉल्यूम आणि मार्केटच्या ट्रेंडवर. उदाहरणार्थ, जर एखाद्या शेअरने मागील 6 महिन्यात सातत्याने वरची ट्रेंड दाखवली असेल तर भविष्यात तो पुढेही वाढू शकतो असा अंदाज लावला जातो. technical analysis मध्ये चार्ट्सचे खूप महत्त्व असते, जसे की लाईन चार्ट्स सोपं आणि बेसिक चार्ट्स असतात, फक्त क्लोजिंग प्राइसेस जोडले जातात. बार चार्ट्समध्ये प्रत्येक दिवशी ओपन, हाय, लो आणि क्लोज दाखवलं जातं. कॅन्डलस्टिक्स चार्ट्समध्ये हा सर्वात लोकप्रिय चार्ट आहे. यामध्ये हिरवा कॅन्डल म्हणजे किंमत वाढली आणि लाल कॅन्डल म्हणजे किंमत कमी झाली, अशा कॅन्डल्स वापरल्या जातात. ओपन, हाय, लो, क्लोज हे चारही पॉईंट स्पष्ट दिसतात. कॅन्डलस्टिक चार्ट्स वापरून आपल्याला मार्केटमधील बाईंग किंवा सेलिंग प्रेशर लगेच समजते. सपोर्ट आणि रेझिस्टन्स हे technical analysis मधले हृदयच म्हणावं लागेल. सपोर्टमध्ये शेअरची किंमत खाली आली तर जिथून ती परत वर जाते त्याला आपण सपोर्ट म्हणतो. उदाहरणार्थ, 100 हा सपोर्ट असेल तर किंमत परत 100वरून वर जाते. रेझिस्टन्समध्ये किंमत वर गेली असेल तर जिथून ती परत खाली येते त्याला रेझिस्टन्स म्हणतात. उदाहरणार्थ, 150 रुपये हा रेझिस्टन्स असेल तर किंमत तिथे पोहोचल्यावर खाली येते. जर सपोर्ट तुटला तर शेअर अजून खाली जाऊ शकतो आणि जर रेझिस्टन्स तोडला तर शेअर अजून वर जाऊ शकतो. चार्ट्स पॅटर्न्समध्ये आपल्याला भविष्यात ट्रेंडबद्दल संकेत देतात, जसे की हेड अँड शोल्डर चार्ट्स मार्केटमध्ये ट्रेंड बदलणार आहे हे दाखवतो. डबल टॉप किंवा डबल बॉटम. डबल टॉपमध्ये किंमत दोनदा रेझिस्टन्सला जाऊन खाली येते म्हणजे ट्रेंड खाली वळतो आणि डबल बॉटममध्ये किंमत दोनदा सपोर्टला येऊन वर जाते म्हणजे ट्रेंड वर वळतोय.
ट्रायंगल पॅटर्न, यामध्ये असेंडिंग ट्रायंगल म्हणजे वर जाण्याची शक्यता, डिसेंडिंग ट्रायंगल म्हणजे खाली जाण्याची शक्यता आणि सिमेट्रिक ट्रायंगल म्हणजे मोठा ब्रेकआउट येण्याची शक्यता. आणि कप अँड हँडल पॅटर्न हा एक बुलिश कंटिन्युएशन पॅटर्न आहे. यात किंमत आधी खाली जाते, मग हळूहळू वाढून कप तयार होतो, त्यानंतर हँडल तयार होतं आणि नंतर किंमत पुन्हा वर जाते. हे पॅटर्न्स ओळखले की आपण एंट्री आणि एक्झिट नीट करू शकतो. इंडिकेटर्स म्हणजे technical ॲनालिसिसमधले टूल्स, जसे की मूव्हिंग ॲव्हरेज मध्ये किमतीची सरासरी काढून ट्रेंड दाखवला जातो, जसे की 50 days moving average, 200 days moving average हे जास्त वापरले जातात. RSI म्हणजेच रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, यामध्ये 0 ते 100 या स्केलवर शेअर ओव्हरबॉट म्हणजे 70पेक्षा जास्त किंवा ओव्हरसोल्ड म्हणजे 30पेक्षा कमी आहे हे दाखवतात. MACD म्हणजेच मूव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जन्स डायव्हर्जन्स हे ट्रेंडची ताकद आणि दिशा समजावतो. व्हॉल्यूम म्हणजेच किंमत वाढते पण व्हॉल्यूम असेल तर तो अपट्रेंडवर टिकणार नाही. किंमत वाढते आणि व्हॉल्यूम जास्त असेल तर ट्रेंड मजबूत आहे. मानूया की एक शेअरची किंमत 100पासून 150पर्यंत पोहोचली. चार्ट्सवर 150वर रेजिस्टन्स दिसतोय. किंमत जर 150 तोडून 160वर गेली तर मोठा अपट्रेंड येऊ शकतो. याचवेळी RSI 65 असेल तर अजून वाढ होऊ शकते, पण RSI जर 80 असेल तर किंमत खाली येण्याची शक्यता जास्त आहे. technical ॲनालिसिसचे फायदे असे की एंट्री आणि एक्झिटची योग्य वेळ मिळते, शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी उपयुक्त आहे आणि मार्केट ट्रेंड्स लवकर समजतात. आणि तोटे म्हणजे की याची हमी नाही, फक्त प्रोबॅबिलिटी म्हणजेच शक्यता असते आणि सतत चार्ट्सवर लक्ष ठेवावं लागतं. निष्कर्ष असा की शॉर्ट टर्म trading करणार असाल तर technical analysis खूप महत्त्वाचं आहे, पण रिस्क मॅनेजमेंटशिवाय फक्त technical वापरून यश मिळणं कठीण आहे. या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर सिरीजप्रमाणे प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती नक्की पहा. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत रिस्क मॅनेजमेंट आणि सायकोलॉजी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही गुंतवणूक करताना technical analysis करता का ते. तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस केलेली नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी investing. धन्यवाद.